संत सम्राट भगवान ज्ञानोबाराय, वैराग्य रागरसिक जगद्गुरु संत शिरोमणी श्री तुकोबाराय, शांती ब्रह्मश्री ए संत एकनाथ महाराज, महाराष्ट्रातील सर्व संतांची मांदियाळी, संप्रदायातील परम आराध्य दैवत पांडुरंग परमात्मा या सर्वांच्या अलौकिक अकारण करून अद्भुत असीम अपूर्व अशा अनुग्रहामुळं आज या ठिकाणी या सभागृहामध्ये विश्व हिंदू परिषदेला स्थापना होऊन साठ वर्ष झाली, जे पाच तप झाली, त्याच्या प्रित्यर्थ या ठिकाणी सर्व माता भगिनी वर्ग, पितृतुल्य सज्जन सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि या ठिकाणी अनेक महाभा महानुभावांच्या उपस्थितीमध्ये हा विश्व हिंदू परिषदेच्या स्थापनेचा वर्धापन दिन संपन्न होत आहे. याच्यामुळं अंतःकरणामध्ये अत्यंत आल्हाद होत आहे. या ठिकाणी गुरुवर्य मारुतीबाबा, गुरुवर्य पंकज महाराज यासारख्या महानुभावांच्या आपल्या पाठीशी आशीर्वाद आहे हे. आणि त्याचबरोबर सगळ्या ह्या देशाची संपत्ती आहे तरुण वर्ग, आणि ते सर्व तरुण जे आहेत ते ह्या विश्व हिंदू परिषदेच्या कार्यामध्ये काया वाचा मन समर्पण करून कार्यरत आहेत, याचा आपल्याला स्वार्थ स्वाभि स्वाभिमान वाटतो. असं आहे की ही विश्व हिंदू परिषद ज्या ज्यांच्या अंतःकरणात स्थापनेचं स्फुरण झालं त्याच्या पाठीमागं आध्यात्मिक, धार्मिक किंवा मानवतावादाची आणि सर्व व्यापक असं कृण्वंतु विश्वम आर्यम, जसं वेदातल्या ऋषीमुनींना द्रष्ट्या ऋषीमुनींनी सांगितले आहे त्याप्रमाणे या ठिकाणी केवळ संख्येने धर्माच्या संकुचितपणा ठेवून त्याची वृद्धी करण्यासाठी ही संघटना निर्माण झाली नसून कृण्वंतु विश्वम आर्यम लोकांचा जो काही आचारसंहिता, भावना आणि विचार हे वेदविहित असावेत. वेदांनी ज्याचा निषेध केला त्याचा पूर्णपणे परित्याग करणारा संपूर्ण मानव समाज एका छत्राखाली अपौरुषेय वेदाच्या छत्राखाली यावा आणि या संपूर्ण समाजामध्ये किंवा हा जो भारत देश आहे या भारत शब्दाचा अर्थच आहे भा म्हणजे ज्ञान आणि ज्ञानामध्ये रममाण होणारा देश किंवा ज्या देशातले लोक ज्ञानामध्ये अर्थात तत्त्वज्ञानामध्ये यथार्थ अनुभूतीमध्ये रममाण होतात अशा लोकांचा किंवा ही संघटना आहे. आणि परिषद या शब्दाचा अर्थ आहे परिष परिशब्द आहे आणि शद्रुलू धातू आहे, याचा अर्थ आहे शद्रु लाभे सत्तायाम विचारे, म्हणजे आपल्याला लोकांच्या हृदयामध्ये सत्ता मिळाली पाहिजे. नंतर सर्वां आपलं प्रत्येकाच्या हृदयात अस्तित्व निर्माण होईल अशा प्रकारच्या धर्माची तत्त्व आपल्याला ये हृदयीचे ते हृदयी घातले याप्रमाणे जनमानसापर्यंत पोहोचवता आल्या पाहिजे. दुसरी गोष्ट आहे लाभ. त्या जो हिंदू धर्माच्या छत्राखाली येईल त्याला लाभ म्हणजे त्याच्या जीवनामध्ये सत्य, त्याच्या जीवनामध्ये अस्तेय इत्यादी शमदम इत्यादी गोष्टीनं किंवा साधनाने तो संपन्न असला पाहिजे. म्हणून त्या ठिकाणी सत्तायाम आणि विचारे, तो विचारवंत असला पाहिजे आणि त्याला लाभ म्हणजे जन जीवनामध्ये दुःख विवर्जित अशा प्रकारचं आन परमानंद किंवा आनंद त्याला प्राप्त व्हावा अशा प्रकारची आचारसंहिता जी अपौरुषेय वेदाने सांगितलेली आहे ती लोकांच्या मस्तिष्कामध्ये बौद्धिक स्तरावर आणि भावनिक स्तरावर आरूढ करून हा संपूर्ण समाज त्या ठिकाणी तृप्ती, निरंकुशा तृप्ती ज्याला म्हणतात शास्त्रामध्ये, अशा केवळ आनंदामध्ये नांदावा. याच्यामध्ये रागद्वेष, स्पर्धा, कलह हे जे विचार आहेत हे विचार संकुचितपणाचे विचार आहे आणि हा देश प्रत्येक मनुष्याला जीवनमुक्ती संपव स समजून देणारा अशा प्रकारचा हा भारत देश आहे आणि त्याची असणारी या अनादिकालापासून आलेल्या अव्याहत परंपरा आहेत. त्या परंपरेचं रक्षण करण्यासाठी या ठिकाणी हे जे विश्व हिंदू परिषद आहेत किंवा बजरंग दल आहे यामध्ये कोणत्याही अंतःकरणाची क्षोभ क्षुब्धता नसून त्या ठिकाणी त्यांच्या अंतःकरणाचा स विचार जो आहे ती एक प्रकारची तळमळ आहे. त्या तळमळीच्या पोटी असणारं आत्ताच वक्त्यांनी केलेलं हे एक प्रकारचं स्फुरण आहे, पण त्याच्या पाठीमागं क्षोभ किंवा स्पर्धा कलह नसून एक समाज जो आहे तो निरामय आनंदी अशा प्रकारचा निर्माण व्हावा आणि ही विचारधारा विश्वाच्या पाठीवर केवळ या वैदिक सनातन धर्मामध्ये आहे. त्यामध्ये खूप मोठा विचार आहे. त्या वर्णाश्रम संबंधित संबंधीचा सुद्धा विचार आहे. त्याचबरोबर जीवाचं वास्तविक स्वरूप काय आहे, कोहम मी कोण आहे, क मी कुठून आलेलो आहे, मला कुठं जायचं आहे, हे विश्व कुठून आलेलं आहे, हे विश्व प्रलयकालात कुठं जातं, माझं नेमकं आत्मतत्व मी मी हे स्फुरण म्हणजे काय आहे, याची जागृती जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपण अनेक प्रकारचे धर्म, पंथ, संप्रदाय निर्माण केले किंवा भ्रमाने त्यांच्याशी तादात्म्य भ्रांती करून कितीही त्या ठिकाणी अंतःकरणाचा क्षोभ करून अनेक प्रकारच्या चळवळी केल्या तरी त्या या भारतभूमीमध्ये कधीही यशस्वी झालेल्या नाही. याच्यामध्ये जे काही वस्तुनिष्ठता आहे ती वस्तुनिष्ठता अंतःकरणात ठेवून त्याला वेदाचं, संतांचं, महापुरुषांचं, महामानवांचं प्रामाण्य धरून आपण टाकलेला प्रत्येक एक पाऊल त्या ठिकाणी त्या पावलाला मदत करण्यासाठी परमात्मा एकोणसाठ पावलं चालत येईल. आणि हे संतांचे विचार जे आहेत, एक दिवस स्वामी रामतीर्थ म्हणतात, स्वा संत गुलाबराव महाराज सांगतात की हा आर्यधर्म जो आहे हा आर्यधर्म विशेषतः आता संतांनी त्याला जे स्वरूप दिलेलं आहे किंवा त्याचं जे स्पष्टीकरण केलेलं आहे त्याप्रमाणे त्याचा अनुसरण केलं तर हा विश्वाचा सार्वजनिक धर्म म्हणजे हिंदू धर्म होईल असं भाकीत शंभर वर्षापूर्वी गुलाबराव महाराजांनी केलेलं आहे, स्वामी रामतीर्थांनी केलेलं आहे. त्यांनी सांगितलं की या धर्मामध्ये आत्मरूप बंधू भगिनी असा त्यांचा शब्दप्रयोग आहे. त्यामुळं कोणालाही विरोध करतानासुद्धा किंवा कोणाचं समर्थन करतानासुद्धा वस्तुनिष्ठता ही आपल्यासमोर ठेवून त्या ठिकाणी शास्त्रप्रामाण्याला आपल्या सनातन परंपरेचं रक्षण करण्यासाठी कटिबद्ध झालेले हे जे बजरंग दलाचे किंवा विश्व हिंदू परिषदेचे जे काही कार्यकर्ते आहेत त्यांना पाहिल्यानंतर आपल्या अंतःकरणात एवढंच वाटतं की हे सर्वेच सुखिना संतु, सर्वे संतु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखभाग भवेत्. याचा अर्थ या कार्यासाठी लागणारं मनोबल, शारीरबल, बुद्धिबल आणि आत्मबल त्यांना प्राप्त व्हावं अशी संत सम्राट माऊलींच्या सत्तेतून या ठिकाणी त्यांच्यासाठी, त्यांच्या कार्यासाठी आणि या कार्यासाठी जे काही कटिबद्ध झालेले कोणी थोर पुरुष किंवा माता भगिनी असतील त्यांनासुद्धा दीर्घ आयुष्य, आरोग्य प्राप्त व्हावं. त्यांच्या सर्वेत्र सुखिनः संतु, सर्वे संतु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, सर्वांना चांगल्या गोष्टी पाहायला ऐकायला मिळत आणि कोणाच्याही वाट्याला दुःख न येवो. एवढे या ठिकाणी आलेला जेवढा हा समाज आहे हा आपल्या अंतःकरणामध्ये जी काही विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या रूपाने जे कार्यकर्ते अत्यंत उत्साहाने या ठिकाणी कार्य करण्यास क सज्ज झालेले आहेत त्यांच्या पाठीमागं उभं राहून आपला जो काही यथाशक्ती यथामती त्याला हातभार लावून आपल्या ह्या राष्ट्राचं कार्य जे आहे आणि हे जे विश्व हिंदू परिषद हे जे नाव आहे त्याच्यामध्ये आत्ता सांगितलं परितः म्हणजे सर्व बाजूने, केवळ भूतकाळच नाही, केवळ वर्तमान काळ नाही, केवळ भविष्यकाळ नाही, तर हे क्रांतदर्शी महात्म्यांनी विश्व हिंदू परिषद स्थापन करताना या ठिकाणी व्यापक असा दृष्टिकोन घेतला, ते विश्व ह्या नावाने सांगितलं सांगितलेलं आहे आणि परिषद या नावाने त्या ठिकाणी जे सांगितलेलं आहे तर त्या परितः असेल, परितः याचा अर्थ सर्व बाजूनी म्हणजे भूत भविष्य आणि वर्तमान कालाचं ज्यांना ह्या कान क्रांतदर्शी पुरुषांना एक समयावच्छेदे करून पुढची समाजाची स्थिती दिसत होती आणि अशा वेळेला या समितीची स्थापना झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये कोणतीही गोष्ट करताना त्यांच्या प्रत्येक पावलात समाजाचा लाभ असेल, समाजाचं अस्तित्व किंवा अस्मिता ही जतन केली जाईल म्हणून, आणि त्याच्यानंतर लाभ, सत्ता आणि विचार, कोणताही पाऊल हा विचारपूर्वक टाकला जाईल. ज्या वेळेला आपण कोणत्याही भावनेच्या भरात किंवा राजकीय क्षेत्रामध्ये काही पदार्पण करून या ठिकाणी या हिंदू धर्माचं असणारं शुचित्व, याचं असणारं शुद्धत्व, याचं असणारं निष्कलंकत्व, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे बाधा न येता खरोखर या संपूर्ण विश्वामध्ये आजही या धर्माविषयी अत्यंत आदर आहे. किंबहुना सर्व विश्व खऱ्या अर्थाने ह्या हिंदू धर्माचे विचार आपल्याला माहीत व्हावे आणि त्याच्यासाठी त्याचं आपण अनुसरण करावं यासाठी खऱ्या अर्थाने लालायित आहे. आपण त्यांच्या पुढे पोचावं आणि त्याच्यासाठी अशा अनेक संघटना ज्या आहेत त्या कार्यरत असाव्यात आणि त्यांनाही सर्व समाजाने एक प्रकारचं त्यांचं पाठराखण करावं, त्यांना उत्साह प्रदान करावा, उत्तेजना द्यावी आणि यासाठी पुन्हा संत सम्राट माऊलींच्या सत्तेतून सर्वांना या मनोबल, आत्मबल, बुद्धिबल आणि शारीरबल प्राप्त व्हावं अशी प्रार्थना करून या ठिकाणी विराम देतो.